तर आज आपण एक जन्माच्या नोंदणीमध्ये बाळाचा नावाचा जो समावेश आहे तो आपण कधीपर्यंत करू शकतो याबद्दल इन डिटेलमध्ये जी काही शासन स्तरावरील जी माहिती आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर मुद्दा असा आहे की बाळाचा जन्म होतो त्यानंतर त्याची नोंदणी होते, जे अधिकृत महाराष्ट्रामध्ये फॉर्म नंबर एक मध्ये maharashtra शासनाने जन्म व मृत्यू अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तरच्या अनुषंगाने जे निबंधक आहेत ते बाळाच्या जन्माची जी नोंदणी आहे ती नोंदणी नमुना क्रमांक एक मध्ये करत असतात. पण प्रश्न असा राहतो की नोंदणी करणं आणि बाळाचं जे नाव आहे त्याचा समावेश करणं या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. तो फरक काय? प्रथमतः बाळ जन्माला येतं, नियमानुसार एकवीस दिवसाच्या आत जो कोणी सूचक असेल त्याने जी माहिती असेल ती सविस्तर जन्माच्या नोंदणीची जी माहिती आहे ती निबंधकाकडे करणं हे कायद्यानं बंधनकारक आहे. परंतु असं होतं की बाळाच्या जन्माची नोंदणी होते पण बाळाचं जे नाव आहे ते त्या नमुना क्रमांक एक, जन्माचं जे नमुना क्रमांक एक आहे त्यामध्ये रीतसर पद्धतीने होत होत नाही. तर शासनानं त्यासाठी गॅझेटी काढलेला आहे आणि की जन्म व मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तरच्या कलम चौदानुसार व maharashtra जन्म व मृत्यू नोंदणी नियम दोन हजार मधील नियम दहा नुसार जन्म नोंदणीमध्ये जन्म नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्षाच्या आत बाळाच्या नावाची नोंदणी करता येते. म्हणजेच तुम्ही बाळाचं ज्यावेळेस बारसं करता, ज्यावेळेस त्याला ऑफिशियल एखादं नाव देता तर त्याची नोंदणी करणं हे बंधनकारक आहे. परंतु यामध्ये तीन वेळा बाळाच्या नावाची नोंदणी करण्यासाठी मुदतवाढ दिली होती, जसं की दोन हजार पाच ते सात मध्ये दिली होती, एक दोन हजार तेराला दिली होती, दोन हजार पंधराला होती. परंतु अशी मुदतवाढ होऊन देखील काही पालकांनी राज्यातील ज्या काही घटना घडलेल्या आहेत जन्माच्या, त्या बाळाच्या नावाची नोंद करायची राहून गेली होती. अशा बाबतीत बाळाचं नाव समाविष्ट करण्यासाठी आता शासनानं अजून एक अधिसूचना ही मला वाटते दोन हजार एकवीस साली सुद्धा काढली होती.
याच्यानंतर आता maharashtra शासनाने पुन्हा एकदा बाळाच्या जन्माच्या नोंदणीची नाव समाविष्ट करण्यासाठी एक अधिसूचना काढलेली आहे. यानुसार ही बाळाच्या नावाचं नाव जे आहे ते नोंदणी करणं बंधनकारक आहे. त्यामध्ये ही मुदत सत्तावीस एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. म्हणजे जन्माच्या घटनेची नोंद ज्यावेळेस झाली असेल त्यानंतर ते आज तागायत म्हणजे दोन हजार सव्वीस पर्यंत, म्हणजे पुढच्या वर्षीच्या पर्यंत, मी आता हा व्हिडिओ दोन हजार पंचवीसमध्ये रेकॉर्ड करतोय, तर सत्तावीस एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला बंधनकारक आहे. त्यासाठी निबंधकाने काय करायचं आहे, बाळाचे जे पालक आहेत किंवा ज्याचे नाव समाविष्ट करायचे आहे त्याच्याकडून अर्ज घेण्यात यावा. म्हणजे ते पालकही असू शकतात किंवा बाळ मोठं झाल्यावर त्याला जे नाव ॲड करायचं ते सुद्धा त्यासाठी अर्ज घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण कसं होतं, काही दिवसानंतर अशा खूप केसेस येतात की आम्हाला बाळाचं नाव आत बदल करायचा, म्हणजे अजयचं असेल तर संदीप करायचा आहे वगैरे, अशा केसेस येतात आणि त्यामध्ये निबंधकाचा वेळही खूप वाया जातो. त्यासाठी रीतसर पद्धतीनं निबंधकांनी अर्ज करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नावाच्या बाबतीत पुढीलपैकी दोन शासकीय पुराव्यांच्या स्वयं साक्षांकित प्रती घ्यायच्यात. शाळा सोडल्यास दाखला, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड, वाहन परवाना व शासकीय कर्मचारी असल्यास त्याच्या कार्यालयाचे ओळखपत्रक. बाळाचे संपूर्ण नाव लिहिण्याबाबत आग्रह धरण्यात यावा. त्यानंतर काही धर्मामध्ये आई-वडिलांचे आडनावापेक्षा बाळाचे आडनाव वेगळे ठेवण्याची प्रथा असते. तसेच बाळाच्या संपूर्ण नावात मधले नाव वडिलांच्या नावापेक्षा वेगळे असते. अशा प्रकरणात संबंधितांकडून अर्जामध्ये तसा समाविष्ट उल्लेख करून घेण्यात यावा. या गोष्टी पुढे भविष्यात टाळण्यासाठी मुद्दा क्रमांक पाच आहे, त्याचं अवलोकन सगळ्या निबंधकांनी करणं हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर एक दुसरी एक गोष्ट आहे, बाळाचे नाव जन्मनोंदणीत समाविष्ट केल्यानंतर शेरा रेखाण्यात या परिपत्रकावर अधिसूचनेचा क्रमांक दिनांक नमूद करून निबंधक, उपनिबंधक, जन्ममृत्यू यांनी स्वाक्षरी करून दिनांक नमूद करावा. अर्जदारासह अर्जदारास नावासह जन्म प्रमाणपत्र अदा करण्यात यावं. जन्माच्या नोंदणीमध्ये बाळाचे नाव समाविष्ट करण्यासाठी संबंधित घेतलेला अर्ज हा कायमस्वरूपी जतन करावा. मुद्दा क्रमांक सात जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. काय होतं, आपण बाळा निबंध काय करतात, एक खूप मोठी चूक करतात. काय करतात की बाळाचं नाव त्या जन्माच्या नोंदणीमध्ये टाकण्यासाठी संबंधितांकडून अर्ज घेतात, ते अर्ज गहाळ होतात. काही ठराविक वर्षानंतर अशा समस्या खूप येतात की काही पालक असे न्यायालयीन प्रकरणं उद्भवतात की आम्ही तसा बाळाचं नाव जे आहे ते ठेवण्यासाठी हे नाव दिलंच नव्हतं. अशी प्रकरणे खूप आहेत. निबंधकांनी त्यांच्या मनाने जे काय आहे ते नाव टाकून दिलं जन्मनोंदणीत. अशी प्रकरणं आता सध्या न्यायालयीन प्रकरणं खूप आहेत. भविष्यात असे न्यायालय प्रकरणं हो न होण्यासाठी संबंधितांकडून तसा लेखी अर्ज घ्यायचा आणि त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख जो आहे नावाचा तो असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक आठवा शेवटचा आहे, बाळाच्या नावाची नोंदणी करण्यासाठी सर्व स्तरावरील निबंधकांनी नागरांना नागरिकांना आवाहन करण्यास्तव उपलब्ध सर्व योग्य त्या माध्यमातून व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी. यामध्ये यानंतर नावाच्या समावेशनासाठी पुन्हा मदतवाढ मिळणार नाही. म्हणजे सर्व पालकांचीही जबाबदारी आहे, तसेच निबंधकांची, तसेच जे प्रचार व प्रसार माध्यम आहेत यांनी दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार सव्वीस या तारखेनंतर कोणत्याही परिस्थितीत जे बाळाचं जे नाव आहे ते बाळाचं नाव नोंद घेण्यात येणार नाही, ह्याची खूप सगळ्यांनी गांभीर्याने दखल घेणं गरजेचं आहे. मुळात काय होतं, जन्म आणि मृत्यू नोंदणी या कायद्याकडे खूप जणांचं दुर्लक्ष आहे. त्याची वारंवार प्रचिती विविध न्यायालयीन प्रकरण प्रकरणामध्ये आलेले आहे. तर या सर्व गोष्टी न होण्यासाठी या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी मी maharashtra शासनाचे जे राजपत्र आहे त्या राजपत्र राजपत्र व संबंधित जे आमचे जे पुणे कार्यालयाचे उपमुख्य निबंधक जन्म मृत्यू आहेत त्यांचीही प्रत आणि त्याचं महा त्याच्याबरोबरच maharashtra शासनाचे राजपत्राची जी लिंक आहे ती या व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ते मेन्शन करेल. तुम्हाला जर हवे असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. यामध्ये ते मराठी माध्यमातून दिलेलं आहे, मराठी भाषेमध्ये पण दिलेलं आहे आणि इंग्लिश भाषेमध्ये पण दिलेलं आहे. तर व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप आभार व धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बाळाच्या जन्म नोंदणीमध्ये बाळाच्या नावाचा समावेश करण्याबाबत सर्व लोकांना हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तो सगळ्यांना तुम्ही शेअर करा, जेणेकरून आपल्याला या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार व प्रसार करता येईल व खूपसे लोक ही अधिकृत जन्माच्या ज्या नोंदणीची जी नोंदवही आहे, नमुना क्रमांक एक किंवा जी नोंदवही आहे त्याच्यामध्ये बाळाच्या नावाचा समावेश करतील व प्रशासनाचं काम खूप हलक्या पद्धतीनं होईल. सर्व निबंधकांना याच्या बाबतीत त्रास होणार नाही भविष्यात. त्याच्यामुळे हे बाळाचं नाव समावेश करणे खूप गरजेचं आहे. व्हिडिओ ऐकल्याबद्दल आभार, धन्यवाद.